ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
ज्या पद्धतीनं भगीरथला घेरला गेला, आज आता आमचे दुसरे मित्र आमचे सांगोल्याचे बाबासाहेब आहेत या ठिकाणी, भगीरथ आहे. अजून खाली खालच्या भागात काय आहे, धुळ्याकडे काय आहे, बुलढाण्याचे काय आहेत, सगळीकडे आहे. नेटवर्क भरपूर आहे. आयुष्य पाचच वर्षाचं आहे राजकारणातलं, माझ्या दृष्टीने ते महत्वाचं नाही. पाच वर्ष असो किंवा एक वर्ष असो, आपण काय करतोय ह्याला महत्व आहे. आपण काय केलं पाहिजे. आणि ह्या लोकांचं, नानांचं असेल किंवा कैलासवासी गणपतरावांचं बलिदान वाया जाणार नाही, एवढंच आज ह्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून तुम्हाला मी आज आश्वासन देतो. असतील त्या त्यावेळेस त्या पद्धतीने काही चुका होत असतात, काही घडत असतं, त्यावेळेचा जोश वेगळा असतो, आलं का लक्षात? पण भगीरथ तुमचं झालं कसं, काकेला कळसा गावाला वळसा असं झालं. तुमच्या उशाला तानाजी सावंत होता, नुसता एक फोन डायल करायचा होता, विषय संपला होता, नुसता फोन डायल करायचा होता. आणि आता मगाशीच आमच्या नेत्यांना सांगितलं मी, काळे साहेबांना, ही जी कूटनीती असते, आम्हाला राजकारण फारसं कळत नाही आणि तुम्हाला माहित आहे मी बोलण्यासाठी काय असेल, कुणी काय उचलायचं ते उचले, काय आहे ते समोर आहे, स्पष्ट स्वच्छ, मनात कुठलाही किंतु परंतु नसतो आणि नुसता चर्चात्मक विषय ठेवत नाही मी, मी कृतीतनं करून दाखवणारा नेता, हे ध्यानात ठेवा. आणि म्हणून ज्या पद्धतीनं तुमच्यामध्ये फूट पडून साखर कारखाना गेला, अहो दरोडे खाऊ दरोडेखोरी करून कुठे साखर कारखाने चालत असतात का? माहिती घ्या थोडी. ज्या पद्धतीनं तुमचा साखर कारखाना विठ्ठल परिवाराचा गेलेला आहे, दरोडेखोरे करून साखर कारखाने चालत नसतात. आणि शेतकऱ्यांनी सजग राहिलं पाहिजे. मृगजळाच्या पाठीमागं धावून चालत नाही, फाउंडेशन पक्क लागतं त्याला. आज भारत नानाचं त्या ठिकाणी योगदान होतं. भारत नाना कशा पद्धतीनं त्या साखर कारखान्याच्या माध्यमातून अडचणीत आला, आमचे कल्याणराव साखर कारखान्याच्या माध्यमातून कशा अडचणीत आले हे माहित, आमच्या चर्चा होतात. आणि मग ह्याच्यासाठी नियोजन लागतं, ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशन करून चालत नाही. शेतकऱ्यांनी सजग, आता यंदाचा सीझन मिळाला चार हजार भाव, मिळणार का नाही जगालाच माहित आहे, देवालाच माहित आहे, आता ह्या पांडुरंगालाच माहित आहे आपल्या. म्हणजे हे मृगजळ आहे. आपण ज्याच्यासाठी योगदान दिलं, आपल्या वारसाने दिलं, आपल्या पूर्वजांनी दिलं, तो साखर कारखान्याची निर्मिती झाली. ते युनिट चालणं पहिलं महत्वाचं आहे, आपल्यासाठी आहे. समजा साखर ऊसाचा क्षेत्र कमी झालं, दुष्काळ असेल त्यावेळेस ठीक आहे, तुला मला करतील. उद्या सरप्लस उत्पन्न झाल्यानंतर आपण बघितलं, तीही काळ बघितलेला आहे, बांधावर आपण ऊस तोडून टाकलेला आहे, त्यावेळेस कोण?
म्हणून शेतकऱ्यांनी नेमकं ज्याचे खरी मुळं जमिनीत रुजलेली आहेत, ज्याची ताकद तशी आहे, अशाच्याच पाठीमागं उभा राहो, मृगजळाच्या पाठीमागं धावू नये, हातात काहीच मिळणार नाही, एवढंच मी सांगतो. आणि म्हणून इथून पुढे भविष्यात युवराज असेल, तुम्ही सगळे, कल्याणरावजी खाली नका बघू, मी तुमच्याकडे बघून बोलतोय, भगीरथराव, बाबासाहेब, आपल्याला ताकदीनं पुढे नवीन पिढी आहात तुम्ही, भगीरथराव आणि बाबासाहेब नवीन पिढीनं चांगल्या पद्धतीनं काम करतात, चांगल्या पद्धतीनं त्यांचा.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.